आधी राजकीय मतं जाणून घेतो. सगळ्यात पहिले राष्ट्रवादीसाठी किती मोठा निकाल आहे, रुपाली चाकणकरजी.
गेली 2-2.5 वर्षामध्ये महायुती सरकारने अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना महाराष्ट्राच्या जनतेला दिल्या आणि खऱ्या अर्थानं आतापर्यंत जी आश्वासनं इतरांनी दिली होती ती महायुतीने पूर्ण केली आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला तर चांगल्या जागा मिळतीलच, पण आदरणीय दादांना देखील अतिशय चांगल्या पद्धतीने अपेक्षित अशा जागा या निवडणुकीमध्ये मिळतील.
ठीक आहे, राहुल लोंढेजी, तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतंय निकाल तुमच्यासाठी? कारण तुमच्या नेतृत्वामध्ये सरकार होतं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाठी या निवडणुका अनेक कारणांनी महत्त्वाच्या आहेत, म्हणजे राजकीय कारणच नाही तर इतरही कारणं त्यासाठी आहेत. पक्ष काय अपेक्षा करतोय थोड्या वेळात जे निकालांचे कल येतील त्याच्याकडनं?
थोड्याच वेळात आता सूर्य उगवलेला आहे आणि मला वाटतं की जेव्हा सूर्य उगवेल तेव्हा महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीची सत्तासुद्धा देशवासियांना बघायला मिळेल. जसं रुपालीताईंनी सांगितलं की 2-2.5 वर्षामध्ये या महायुती सरकारने जे काम प्रत्येक घटकासाठी केलेलं आहे, मग महाराष्ट्रातला चांदा ते बांदा, महाराष्ट्रातला जो प्रत्येक घटक आहे त्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम महायुती सरकारने केलेलं आहे. त्याचंच फलित म्हणून आपला थोड्या वेळाने जेव्हा निकाल स्पष्ट होतील, जेव्हा निकाल सुरू होतील, तेव्हा या राज्यावर पुन्हा सत्तेवर महायुतीचंच सरकार असेल आणि तेही प्रचंड बहुमताने असेल, असा आत्मविश्वास या ठिकाणी मी व्यक्त करू शकतो.
ठीक आहे, आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्ता दिशा पिंकी शेख. कालच बाळासाहेब आंबेडकरांचं एक स्टेटमेंट आलं होतं. बाळासाहेब म्हणतात की जो सत्तेत जाईल त्याच्यासोबत आम्ही जाणार आहोत, पण सत्तेत जाण्याइतके आकडे सगळ्यात पहिले वंचितला मिळणार आहेत का, काय अपेक्षा आहे यावेळेस दिशा?
सगळ्यात पहिले तर मी हे म्हणेल की आकडे आणि बाळासाहेबांचं स्टेटमेंट हे त्याच्या खालचं अटी आणि शर्ती लागू हे कोणीही वाचलेलं नाही, त्याच्यामुळं मुठ्ठी बंद आहे. वंचितांचं राजकारण इथल्या एक जातीय खानावळीमध्ये आणि इथल्या नात्यागोत्याच्या राजकारणामध्ये नेहमीच वंचित राहिलेले. आमच्यासाठी त्याच्यामुळे या मागच्या 5 वर्षामध्ये स्वातंत्र्योत्तर कालखंडात नैतिकता गमावलेलं महाराष्ट्राचं जे राजकारण आहे ते परत पूर्वपदावर येण्याची अपेक्षा घेऊन आम्ही या मैदानात उतरलो होतो आणि आम्हाला ती अपेक्षा आहे की राजकारणाची नैतिकता परत मिळून वंचित बहुजन आघाडी आपलं खातं उघडेल आणि लोक वंचितांचं राजकारण करेल.
ठीक आहे, विलास लवांडेजी, राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार, तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी maharashtra पिंजून काढला, जवळजवळ आपण म्हणतो ना जसं सगळं स्टेकला आहे अशा आविर्भावामध्ये ही निवडणूक आपल्यासाठी होती. काय अपेक्षा करतात या निवडणूक निकालांकडनं? राष्ट्रवादीचा ज्या प्रकारे परफॉर्मन्स राहिला होता लोकसभा निवडणुकांमध्ये, यंदाही तो रिपीट करायची अपेक्षा आहे?
सुरुवातीला माझ्या नावात आपण दुरुस्ती करावी. माझं नाव विकास लवांडे आहे, विलास नाही.
धन्यवाद.
नामांतर करू नका. खरं तर आजचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. याचं कारण असं, जे काही पक्षफोडीचं राजकारण झालं या महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राची जी काही दुर्दशा आपण पाहतोय ते सर्वच अर्थाने विकासाच्या दृष्टीने, सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने maharashtra पहिल्या 6मध्ये सुद्धा कुठेही नाही. त्याचबरोबर महागाई, बेरोजगारी, गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं किंवा maharashtraतलं सरकार maharashtraत राहून गुजरातचा विकास करतंय, अशा सगळ्या गोष्टीवर किंवा शेतकऱ्यांचे अतिशय शेतीचे आणि शेतकऱ्यांचे गंभीर प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न गंभीर होता, या सगळ्या पार्श्वभूमीवर आमच्या पक्षाला निश्चितच चांगले इथं आकडे मिळतील आणि महाविकास आघाडीला सुद्धा सत्तेत जाण्या इतपत बहुमत मिळेल.
ठीक आहे, आपण आता मनसेकडे जाऊया. योगेश चिले आपल्यासोबत आहेत. योगेश, मनसेसाठी ही निवडणूक असं म्हटलं जात आहे, ही कमबॅकची निवडणूक आहे किंवा मी do or die म्हणणार नाही, कारण निवडणुका येत असतात, कुठल्याही पक्षासाठी तो प्रवास असतोच, अप्स अँड डाऊन्स येत असतात, पण तरीसुद्धा यावेळेस निवडणूक पक्षाचे प्रमुख जसं म्हणतात की यावेळेस नवीन जोराने आम्ही पूर्ण ताकदीने जास्ती उतरलेलो आहोत इथे. शिवाय पक्षाचे नेते अमित ठाकरे सुद्धा मैदानात आहेत. ही निवडणूक तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे हे निकाल?
आमच्यासाठीच नाही, ही निवडणूक खरं तर maharashtraसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आम्ही तर या निवडणुकीची सुरुवातच राजकीय नैतिकता परत maharashtraची आपल्याला आणायची आहे या दृष्टिकोनातूनच सुरुवात केलेली आहे याची. आणि लवकरच तुम्ही बघाल 8 वाजता सुरू होतील सर्व कल, त्याच्यामध्ये लक्षात येईल की महाराष्ट्र नवनिर्माण सेना यावेळी किंग मेकर ठरेल.
जी चला, किंग मेकर ठरणार ही भूमिका तुमची आहे. आपण सगळ्या पक्षांनी आपापल्या भूमिका इथे मांडलेल्या आहेत.
Zee 24 taas.